नमस्कार, मी गौरी आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल अ Amerikecha. आता वातावरण इतकं थंड थंड व्हायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे अजून ऑगस्ट संपलेला पण नाही, पण यावर्षी लवकर फॉल येतोय की काय असं वातावरण झालेलं आहे. तर आजही असाच एक बऱ्यापैकी थंड म्हणू शकतो असा दिवस आहे, पण तरीही बाहेर जाऊ शकतो असंही वातावरण आहे, प्लेझंट आहे बाहेर वातावरण. त्यामुळेच आम्ही फिरायला निघालेलो आहोत. आज वीकेंड आहे, तर आता थोडेच वीकेंड असे मिळतील जिथं जॅकेटशिवाय आपण फिरू शकतो. तर आजचाही तसाच वीकेंड आहे आणि एका छान ठिकाणी निघालोय, मेन म्हणजे बिल्वसाठी निघालेलो आहे. आम्ही सुद्धा अर्थातच एन्जॉय करू अशी, अशी ती जागा आहे. तर तुम्हाला दाखवते आता कुठे चाललोय आम्ही. अधूनमधून ऊन येत आहे, अधूनमधून ढग येत आहेत, वारं सुद्धा आज आहे बऱ्यापैकी. आता आम्ही आहोत विस्कॉन्सिनच्या रस्त्यावर, विस्कॉन्सिनला निघालोय म्हणजे. आणि विस्कॉन्सिनमध्ये एक एज्युकेशनल पार्क आहे. हा फॅमिली ओन बिझनेस आहे म्हणू शकतो आपण. त्यांचे काही पेट्स आहेत, ॲनिमल्स आहेत, शेतातले फार्म ॲनिमल्स आहेत आणि आपण, आपण त्यांना खाऊ घालू शकतो. थोडक्यात त्यांनी असं एक पार्क केलेलं आहे जिथं म्हणजे नैसर्गिक सौंदर्य सुद्धा आहे आणि मुलांना मज्जा येईल असं ठिकाण आहे ते. तर आता आपण तिथे येऊन पोचलेलो आहे. कुठे त्याचा बोर्ड तुम्हाला मागे दिसत असेल तर fawndoerosawildlifeeducationalpark असं या ठिकाणाचं नाव आहे. असा, असं हे त्यांचं सगळं इकडं पार्किंग आहे मोठं आणि आतमध्ये ते वाईल्ड लाईफ एज्युकेशनल पार्क आहे. फॉन्डोरोजाचा अर्थ होतो एका वर्षाच्या आतलं मादी हरिण, छोटंसं बाळ असलेलं मादी हरिण असं याचं नाव आहे. आणि या नावातच आहे की इथं हरिण आहेत. थोड्या वेळात आता आमची मित्रमंडळी सुद्धा येतील आणि मग आपण आत जाऊयात. चला, इथून एंट्री आहे, पण एंट्री करण्याच्या आधी तुम्हाला एक छान गोष्ट दाखवते. पिकनिक शेल्टर आणि छोटा पॉन्ड केलेला आहे त्यांनी इथे. मुलांसाठी प्ले एरिया सुद्धा आहे. आज बऱ्यापैकी माणसं बाहेर पडली आहेत, कारण सगळ्यांनाच ते हळूहळू जाणवायला लागतं की बस आता फार थोडे दिवस राहिले, थोडे दिवस पण नाही झालंच आहे, म्हणजे हळूहळू वीसच्या आत टेम्परेचर यायला सुरुवात झालेलीच आहे. आणि ज्या दिवशी क्लाउडी किंवा विंडी असतं, वारं ढगाळ वातावरण असलं की अजून थंडी वाजते. तिकडे बदक की हंस काहीतरी आहे, ते इथून दिसणार नाही पण मला ठिपक्यासारखं दिसतंय ते लांब.
I thought it was a museum.
Okay.
आहे त्यांचं टी शर्ट्स, मॅग्नेट्स वगैरे वगैरे सगळं. या तीन फूड बॅग्स घेऊन आता आम्ही बाहेर आलोय. तिकीट सुद्धा काढलंय. अकरा पॉईंट पन्नास एकाचं तिकीट आहे, लहान मुलांचं दहा पॉईंट पन्नास आहे. आणि बाहेर आल्या आल्या इथं ही सजावट आहे प्राण्यांच्या शिंगांची. अजून नक्की कुठून कुठं जायचं मला माहिती नाही, पण एवढं माहिती आहे की ट्रेल्स आहेत आणि हा एक फॅमिली ओन बिझनेस आहे. जसं मी आधी सांगितलं तसं एकोणीसशे त्रेसष्टपासून तो इथे आहे. एका फॅमिलीनं सांभाळलेला आहे आणि हे सगळे प्राणी त्यांनी सांभाळलेले आहेत. बरेचसे प्रा प्राणी रिहॅबिलिटेशनसाठी सुद्धा इथं आणले जातात. त्यांनी स्ट्रिक्टली सांगितलंय की या बाळांना भरवायचं नाहीये, बेबीज, कुठल्याही बेबी ॲनिमलला, मोठ्या ॲनिमलला फक्त द्यायचंय. इकडं त्याचा निवांत आराम चालू आहे.
This dot, this dot.
इथे दिसलेला आहे मोर आणि ते एवढं छोटस आहे ना, छोट्या मुलांच्या खेळण्यातला घोडा असतो की नाही तसा दिसतोय तो, एकदम छोटासा आहे.
Here you go. Whoa! You are hungry. Whoa! Ooh, I'm scared.
दे आला बघतो, असू दे त्याला, दे आलंय ते.
Never tried it.
दे ना बाळा.
अरे अरे ते चमचाच खाते. हा
नाईस.
त्याला लाड लाड दे, त्याला
That one, that one.
लाड द्या डॉंकीला.
लाड नाही द्यायचा, हात नाही लावते.
I but this is better bad.
लाड नाही ग त्याला, भूक लागली.
दे रे त्याला, भरपूर दे.
हो
त्याला लाड पण दे.
लाड दे त्याला, लाड दे. किती छान आहे. जवळ द्यावं बाळा त्यांना, जवळ.
I heard a I hit a
भांडण झालं त्यांचं, भांडण झालं.
<laughs>
त्यांच्यासाठी असा पूल बांधलेला आहे की इकडून वरून चढून जातात आणि तिकडे उतरू शकतात त्या फील्ड मध्ये. दोन फील्ड कनेक्ट होतात.
One from the ground.
हा कर, हेल्प कर तशीच. सेव्ह करायचं असंच.
Yeah, yeah. If I didn't do it, it would be waste.
Yes. हा वेस्ट. <laughs> एक एक उचलून टाक, तसे दगड नको टाकू. हा, गुड जॉब. हे बघ तिकडे पण बघ.
Wow.
काय ग गौरी, काय चाललंय?
पिल्लूसाठी रे, माझ्या बाळासाठी. हे बघ बाळा, हे बघ how much I got for you. त्याला देऊयात
A pretzel stick.
Present.
<laughs> प्रेझल नाही ते.
खाली पाडू नका.
हा दे हाताने ते लिक करू दे त्याला. खालती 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 ठेव. हा हा खालती हात ठेव म्हणलं रे बाळा.
Feeding station.
असं वाटतं यांनी सॉक्स घातलेत.
हा धर रे बाळा, धर धर दे.
I want.
किती मऊ आहे हा.
हे बघ अजून आलं.
अरे हा खूप मऊ आहे आवी.
He's so far.
हातात देतो का बिलवा? हातात, हातातून देतो का? हातात ठेव, त्यांना लीक करू दे.
हातातून दे,
हा तसं नाही तर टाकायचं नाही, हात पकडायचा असा.
हातातच ठेवायचं.
ओके
Yeah, he's eating.
कमी आहे.
ए हे खूपच मोठे मोठे झालेत बर का.
हा
हा ना,
Popcorn seed, a
इकडे बघ की
हो
corn coney.
हा केवढा मोठा आहे.
ना दे असे. हा दे दे ना.
<laughs> हे गुदगुल्या होतात का रे बिलवा?
हा हा गुड जॉब.
पहिलं फॉलचं पान इथं मला सापडलं.
It would be risky, but I don't. I don't. He's biting.
नाही बाईक नाही करत बाळा. अंगाला पुसू नको हात. गौरी बाटली दे ग पाण्याच्या हात.
अरे हे पण देतो त्याला हातात. असू दे असू दे. छान आहे, छान आहे. ए आपण एक फोटो घेऊयात का बिलवा?
इकडे जा ना तुम्ही, फोटो घेतोय गौरी, चालूच आहे.
ते आता तिकडे इथे राखून आहे. ते बसल्यावर निवांत झोपलंय की बसलाय काही कळेना, पण ते वर पिंजऱ्यात आहे.
मनू आहे बिल्ब इकडे, असला मनू आहे. केवढा आहे?
Is that a bunny?
<laughs> Bobcat आहे, बॉबकॅट. मोठा मनू, बॉबकॅट मनू. इथला निसर्ग खरंच खूप सुंदर वाटतोय आणि जतन केलेलं आहे सगळं. मेन म्हणजे हे जे झोपाळे मध्ये मध्ये ठेवलेले आहेत ना, ते सुद्धा खूप छान वाटतात. एकूण सतरा एकराचा परिसर आहे हा. आणि मी मगाशी सांगितलं होतं की नव्हतं मला आठवत नाहीये, पण असे वेगळे वेगळे पक्षी सुद्धा इथे आहेत. कोंबड्या तर आहेतच, पण हे बदकाचे कुठले कुठले प्रकार, गूज वगैरे ते सगळे इथे आहेत.
Chickens!
नाही बिलव, ते घाबरतात.
Why is vegan?
त्याला काय लागलं डोक्याला? बस बस, नको त्यांना देऊ, ते खात नाहीयेत, खात नाहीयेत ते, खात नाहीयेत.
One? No, they could just in the beak and grab the food and eat them.
आणि ते लगेच येत आहेत का खायला? त्यांना कळतंय बिल्लू देतोय, हो की नाही?
Huh? To thinking he has much for each other.
चला पुढे जाऊया, पुढे जाऊया.
कसले फ्रेम मध्ये बघ हे कसं दिसतंय,
आई शपथ, फोटो एक कसला भारी एकदम.
कसं चालतोय ना
नक्की काय आहे, कोल्हा नाही या.
मलांड काय त्याचं नाव लिहिलंय तिकडे.
Nice.
कसा आहे तो?
Nice. Nice.
त्याला बॉल ठेवलाय खेळायला का? आणि त्याचं पाणी ठेवलंय. आणि तिकडं पण काहीतरी आहे, दिसलं का पलीकडे?
Nice.
तो कोल्हा आहे Brown कलरचा.
Nice.
कुठे पलीकडे?
त्याच्याच पलीकडे, त्या लाकडाच्या पलीकडे.
केवढा छोटा असतोय कोल्हा, एवढा छोटा असतो?
हा, हे इकडचा पलीकडचा दाखवते, इथं दिसतंय बघ. हे.
हा, तो झाडीत लपलाय अगदीच. ठिपका दिसतोय त्याचा इथं फक्त. मला वाटलं कोल्हा खूप मोठा असतो का, हा छोटा कोल्ह्याचा प्रकार असेल का?
नाही, कोल्हा एवढं जरासं मोठा असेल असं
टाक पाण्यात.
Can I dump the whole bag?
Bag फक्त हातात ठेव आणि बाकी फूड आहे ते टाक. ओके, इकडे टाक यांना. हा टाक, जवळ जा, टाक. अरे सगळं ओत, डायरेक्ट डंप कर आणि बॅग फक्त आण जा. हा तसं कर. हा गुड जॉब.
नाही तर फुडल्यात दिसलं का समोर?
साळींदर आहे इथं, पण साळींदराची ती शेपूट आहे फक्त.
त्या घरात आतमध्ये. ते बघ इथं काळ दिसतंय ना आतमध्ये.
त्या घरात आहे, घरात
Hold badly.
आणि हे हे
नाही खात आहेत ते बिल्व. काऊला देऊया. इथं काहीतरी गंमत आहे, इथं काहीतरी गंमत आहे.
Okay, I'll stand.
अरे चा. <laughs>
I'm trying to feed him.
हम्म.
हे आत दोन आहेत अजून, हे बघ.
Woodchuck. That's a woodchuck.
चालते.
जो पहिल्यांदा लेक आपण बघितला होता त्या साईडनी, तर एक मोठा ट्रेल करून आल्यावर तो लेक आता इथून असा दिसतोय. खूप सुंदर दिसतोय हे सगळं. फॉन्डोरोजाची आता आपली ही इथली ट्रिप संपलेली आहे. आता आपण पुढे चाललोय. आता जेवायचं आहे इथे पिकनिक शेल्टरमध्ये. आता जेवणार आहोत आणि मग घरी. तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटत राहू अशा छान छान व्हिडिओ सहित. Bye bye.